Note that the life vest is to be used or inflated only in case of emergency water landing after authorization of cabin crew and not. Thank you for your attention. We shall dim the cabin lights now. Should you wish, please use the reading light above you. Thank you.
घेऊ लागलो ना, घेऊ लागलो ना.
सगळे पहिले वर गेलो ते सगळ्यांना राहतात.
वा.
ये भारी आला. आता प्लेन ये काय इकडं.
Chhatrapati Sambhajinagar ते Delhi प्रवासातील हे दृश्य आहे. आपण बघतोय, सुरुवातीपासूनच मी तुम्हाला विमानाचा प्रवास दाखवलेला आहे. पूर्ण प्रवास बघितल्याबद्दल खरंच मी आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर आपण बघतोय थोड्याच वेळात ही लँडिंग आहे. लँडिंगचं हे दृश्य आपण बघतोय. दिल्ली इंदिरा गांधी इंटरनॅशनल विमानतळावरचे थोड्याच वेळात ही लँडिंग होत आहे. आपण बघतोय धावपट्टीवर अवघ्या कशा पद्धतीने हे उघडत आहेत. धावपट्टीवर उघडत असताना याचे दरवाजे कसे हे पंख उघडतात हे दृश्य आपल्यासमोर आहेत. दिल्ली इंदिरा गांधी इंटरनॅशनल Airport चे आपण बघतोय विमान कशा पद्धतीने खाली उतरत आहे. दरवाजे उघडलेले आहेत. हे विमान उतरतानाचे हे दृश्य आहे. उतरलेले आहेत. बघू शकता आपण कशा पद्धतीचं हे विमान इंदिरा गांधी Airport वर लँड झालेलं आहे. Chhtrapati Sambhajinagar ते Delhi हा प्रवास तुमच्या सर्वांसाठी हा मी दाखवत आहे.